देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद देत पीक विमा भरण्यासाठी एकच गर्दी केली असून शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक बँकेसमोर दोन कृषी सहाय्यक यांची नेमणूक केली आहे. देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद देत पीक विमा भरण्यासाठी एकच गर्दी केलेली दिसून आली. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक बँकेसमोर दोन कृषी सहाय्यक यांची नेमणूक केली असून ऑफिसला पण सर्व पाणलोट कर्मचाऱ्यांना पीक विम्याचे फॉर्म भरून देण्यासाठी नेमणूक केल्याने शेतकऱ्यातून कृषी विभागामार्फत समाधान व्यक्त केले जात आहे. शेतकऱ्यांनी पीक विमाला चांगला प्रतिसाद दिला असून आणखी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवण्याचे आवाहन देगलूर तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले.
तालुक्यामध्ये एकूण 47,915 हेक्टर क्षेत्रावरती पेरणी झालेली आहे. सध्या पावसाने थोडा खंड दिल्यामुळे आपण शेतकऱ्यांना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय कृषी विमा भरण्याचं आवाहन केले आहे. राष्ट्रीय कृषी विमा भरण्याची अंतिम मुदत 31 जुलै आहे. आपल्या आव्हानाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकरी पीक विमा आता आपल्या बँकेमध्ये भरत आहेत.